काम करत आलोय, काम करत
परळी म्हणजे राजकारणाचं प्रमुख केंद्र आहे. राज्याचं सर्व लक्ष परळीच्या राजकारणावर असतं. जनतेतून नगराध्यक्ष पदाची निवड करायची असल्यामुळे परळीचा सर्वव्यापी चेहरा कोण येणार याची सर्वांनाच उत्सुकता लागली. चेहरा म्हणून तुम्हाला पुढे आणलेला आहे, तुमची निवड केलेली आहे महायुतीकडून, तुम्ही अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणार आहात
आणि सर्वंकष विकास साधण्याचा आमचा निर्धार आहे.
आता तुम्हाला संधी आहे, तर तुम्ही नगराध्यक्ष म्हणून कोणता नवा दृष्टिकोन घेऊन समोर आलेला आहात?
नागरिकांचे जीवनमान उंचवणारा कारभार आम्ही करू.
जबाबदारी पडली, त्या जबाबदारीकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
जबाबदारी खूप मोठी आहे याची मला जाणीव आहे. ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न मी निश्चितच या संधीच्या माध्यमातून करेन.
पहिल्यांदा तुमचं प्राधान्य कोणत्या कामांसाठी असणार आहे? महिलांसाठी विशेष अशा कोणत्या गोष्टी तुम्ही करणार आहात?
काळामध्ये महिलाची भूमिका ही फक्त घरापुरतीच मर्यादित राहिली. विकासाची प्रज्वलित झालेली ज्योत तशीच निरंतर तेजस्वी ठेवण्यासाठी नगराध्यक्ष पदासाठी मला तुमची सून म्हणून, मुलगी म्हणून, बहीण म्हणून तुमचे आशीर्वाद आणि मतं द्यावे.
नमस्कार, MB news मध्ये आपलं स्वागत आहे. परळी म्हणजे राजकारणाचं प्रमुख केंद्र आहे. राज्याचं सर्व लक्ष परळीच्या राजकारणावर असतं. या ठिकाणी मंत्री pankajamunde असोत किंवा माजी मंत्री dhanajaymunde असोत, यांचं कर्मभूमी आणि राजकारणाचं केंद्र असलेलं हे परळीचं ठिकाण, त्यामुळं परळीचं राजकारण हे नेहमीच चर्चेचं राहिलेलं आहे. परळीमधल्या कोणत्याही निवडणुका असो, त्या अतिशय प्रतिष्ठेच्या होतात. कोणतीही निवडणूक असो, कोण उमेदवार याचीही प्रचंड चर्चा होते, त्यावर साधक बाधक चर्चा होतात. यावेळीही अशाच पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. परळी नगर परिषदेची निवडणूक लागली. 2025च्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी परळीमध्ये महिला प्रवर्गासाठी नगराध्यक्षपद राखीव झालं. विशेष म्हणजे यावेळी जनतेतून नगराध्यक्ष पदाची निवड करायची असल्यामुळे परळीचा सर्वव्यापी चेहरा कोण येणार याची सर्वांनाच उत्सुकता लागली होती. परळीकरांमध्ये अनेक नावांची चर्चा झाली, परंतु ज्याही वेळी परळीचं नगराध्यक्षपद महिलेसाठी राखीव झालं त्यावेळी उत्स्फूर्तपणानं जनतेमधून एकच नाव आलं, ते नाव म्हणजे सौ पद्मश्री bajirao dharmadhikari. आज आपण या नवीन चेहऱ्याशी, परळीला भेटणाऱ्या नव्या नगराध्यक्ष महिलेच्या सोबत संवाद साधणार आहोत आणि दिलखुलासपणाने आपण पद्मश्री वहिनीशी चर्चा करणार आहोत. तर वहिनी, मला सांगा, परळीच्या नगराध्यक्ष पदासाठी अतिशय प्रतिष्ठेची अशी राजकीय केंद्र असलेली ही निवडणूक आहे आणि एवढ्या प्रतिष्ठेच्या जागेसाठी उत्स्फूर्तपणानं नेतृत्वानं तुमच्यावर विश्वास टाकून नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून तुम्हाला पुढे आणलेला आहे, तुमची निवड केलेली आहे महायुतीकडून, तुम्ही अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणार आहात. यावेळी आपली पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे?
महायुतीकडून नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवारी मला दिली त्याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा मी आपले आदरणीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब व आदरणीय नामदार पंकजाताई मुंडे साहेब यांचे आभार मनापासून मानते. सर्व वरिष्ठ नेतेगण, Bharatiya Janata Party, Rashtrawadi Congress Party, Shiv Sena, Republican Party of India व इतर मित्रपक्षांचे सर्व पदाधिकारी यांचे देखील मी या प्रसंगी आभार व्यक्त करू इच्छिते.
महायुतीकडून आपली नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर झाली. परळीकरांमध्ये उमेदवारी कोणाला याची उत्सुकता होतीच आणि अपेक्षेप्रमाणे परळीकरांनी आपल्या नावावरही चर्चा केलेलीच होती. तुमचंच नाव येईल अशी परळीकरांना सुद्धा खात्री होती. परळीकरांचा हा जो उत्स्फूर्त विश्वास आहे आणि महायुतीकडून तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी आता मैदानात उतरलेला आहात, तर मग परळीकरांच्या या विश्वासाला तुम्ही कशा पद्धतीने बघता?
आदरणीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब व आदरणीय नामदार पंकजाताई मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली परळीचा चौफेर आणि सर्वंकष विकास साधण्याचा आमचा निर्धार आहे.
नगर परिषदेमध्ये आता तुम्ही 35 नगरसेवकांचं नेतृत्व करणार आहात. परळी ही शहराची मध्यवर्ती संस्था असते. नगर परिषदेच्या माध्यमातूनच सर्व पायाभूत सुविधा निर्माण केल्या जाऊ शकतात. तर या दृष्टिकोनातून आतापर्यंत सर्व नगराध्यक्षांनी वेगवेगळ्या पद्धतीची परंपरा निर्माण केली, वेगवेगळी कामे केली. आता तुम्हाला संधी आहे, तर तुम्ही नगराध्यक्ष म्हणून कोणता नवा दृष्टिकोन घेऊन समोर आलेला आहात?
मला वाटतं मी आत्ता लगेचच खूप मोठी मोठी आश्वासनं देणं योग्य ठरणार नाहीये, पण तरीही परळीतील नगर परिषदेचा कारभार पारदर्शक आणि जबाबदार पद्धतीनं करून सर्व नागरिकांचे जीवनमान उंचवणारा कारभार आम्ही करू.
तुम्हाला नगराध्यक्ष पदाची संधी दिली, तुमचं धर्माधिकारी कुटुंब, खरं तर परळीमध्ये त्या कुटुंबाची ओळख हे सामाजिक सेवेचं कुटुंब, निस्वार्थपणानं प्रामाणिकपणानं समाजकार्य करणारं कुटुंब म्हणूनही तुमची ओळख आहे. मग अशा कुटुंबाची सून म्हणून, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष तुमचे पती राहिलेले आहेत bajirao dharmadhikari, त्यांनीही परळीच्या जडणघडणीमध्ये मोठं योगदान दिलेलं आहे. मग हे सगळं असताना तुमच्या धर्माधिकारी कुटुंबाची एवढी समाजसेवेतली नावलौकिक, तुमचे पती bajirao dharmadhikari यांची राजकीय प्रतिष्ठा, या माध्यमातून ही तुमच्या अंगावर जी जबाबदारी पडली, त्या जबाबदारीकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
निश्चितच ही जबाबदारी खूप मोठी आहे याची मला जाणीव आहे. माझे पती माजी नगराध्यक्ष श्री बाजीरावजी धर्माधिकारी यांची काम करण्याची पद्धत, तसेच त्यांची कामाची धडपड, त्यांची तळमळ व कामाप्रती असणारे त्यांचे समर्पण मी अत्यंत जवळून पाहिलेले आहे व त्याच पद्धतीनं आपल्याला काम कसं करता येईल याचा प्रयत्न मी निश्चितच करणार आहे. तसेच आमचे धर्माधिकारी कुटुंब हे प्रामाणिकता आणि संवेदनशीलता यासाठी ओळखलं जातं व ही परंपरा पुढे घेऊन जाण्यासाठी मला या ठिकाणी संधी उपलब्ध झालेली आहे व सामाजिक ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न मी निश्चितच या संधीच्या माध्यमातून करणार आहे.
तुम्हाला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी तर मिळाली, तुमच्या बोलण्यातून तुम्हाला नगराध्यक्षपदी विजयी होण्याची खात्री पण आहे. मग तुम्ही नगराध्यक्ष पदावर विराजमान झाल्यानंतर पहिल्यांदा तुमचं प्राधान्य कोणत्या कामांसाठी असणार आहे?
सर्वप्रथम शहरातील मूलभूत समस्या जसे पाणी, स्वच्छता, रोजगार या तातडीनं सोडवणं याकडं माझा पहिला प्राधान्यक्रम असेल. तसेच डिजिटल परळीच्या माध्यमातून एक अत्याधुनिक सोयीसुविधा आपल्या परळीकरांना उपलब्ध करून देण्याकडे जास्त कल असेल.
पहिल्यांदाच या ठिकाणी तुम्ही परळीकरांना प्राधान्यानं विकासाची कामे, चौफेर विकास, सर्वंकष विकास करण्याचा शब्द देत आहात आणि त्याच दृष्टिकोनातून तुम्ही लोकांसमोर जात आहात. पण दुसरी एक बाजू अशी आहे की आपली जी नगराध्यक्ष पदाची जागा आहे ती महिलेसाठी आहे आणि महिला म्हणून तुम्ही नगराध्यक्ष पदावर विराजमान होणार आहात, तर त्या दृष्टिकोनातून महिलांसाठी विशेष अशा कोणत्या गोष्टी तुम्ही करणार आहात?
त्या काळामध्ये महिलाची भूमिका ही फक्त घरापुरतीच मर्यादित राहिलेली नाहीये, तर महिला ही समाजघटक घडवणारी खरी शक्ती असते. त्यामुळे महिला जर नगराध्यक्ष पदावर असेल तर जसा घराचा कारभार मायेने आणि काटेकोरपणाने करू शकते, तसाच कारभार नगरपालिकेचा देखील एक स्त्री, एक महिला उमेदवार निश्चितच करू शकेल.
नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून लोकांच्या समोर जात असताना आता तुम्हाला प्रचारही करावा लागणार आहे. मग प्रचार करत असताना तुम्ही परळीकरांच्या समोर असा कोणता विशेष वेगळा संदेश घेऊन जाणार आहात?
माझा संदेश एवढाच असेल की आमचे खंबीर नेतृत्व सन्माननीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब व सन्माननीय नामदार पंकजाताई मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जनतेच्या सहभागातून आणि पारदर्शक प्रशासनातून आम्ही नागरिकांचं जीवनमान उंचावणारा विकास साध्य करण्याचा संदेश देत आहे.
महायुतीच्या नगराध्यक्ष म्हणून आपल्यावर संपूर्ण पॅनल करणे, नेतृत्व करण्याची जबाबदारी आहे. तुमचं स्वतःचं नगराध्यक्ष पदाचं मत मागणं आणि इतर उमेदवारांसाठी मत मागणं, या दृष्टिकोनातून शेवटी तुम्ही सगळ्या परळीकरांना कोणतं आवाहन करणार आहात?
आमदार धनंजयजी मुंडे साहेब व आदरणीय नामदार पंकजाताई मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली विकासाची प्रज्वलित झालेली ज्योत तशीच निरंतर तेजस्वी ठेवण्यासाठी नगराध्यक्षपदासाठी मला तुमची सून म्हणून, मुलगी म्हणून, बहीण म्हणून तुमचे आशीर्वाद आणि मतं द्यावेत. तसेच महायुतीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावे, एवढे आवाहन मी यावेळी करू इच्छिते.
या होत्या सौ पद्मश्री bajirao dharmadhikari. पहिल्यांदाच त्या मीडियासमोर, माध्यमांसमोर, सार्वजनिक जीवनामध्ये प्रत्यक्षपणानं, जाहीरपणानं बोलत होत्या. परंतु बोलताना त्यांच्यातील उच्च शिक्षितपणा, सुसंस्कृतपणा, bajirao dharmadhikari यांच्यासोबत काम केल्याचा अनुभव आणि त्यासोबत धर्माधिकारी कुटुंबाचा सामाजिक सेवेचा वारसा हा त्यांच्या बोलण्यातूनच जाणवतो. आणि अशा पद्धतीचा एक उच्च विद्याविभूषित, सुसंस्कृत, संवेदनशील आणि परळीच्या विकासाची तळमळ असलेला चेहरा नगराध्यक्षपदासाठी महायुतीला मिळालेला आहे. निश्चितच परळीकर येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या पाठीशी आपला आशीर्वाद उभा करतील का आणि किती मतांनी, किती मताधिक्याने त्या परळीच्या नगराध्यक्षपदी विराजमान होतील हे बघावे लागणार आहे. धन्यवाद.